अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर बऱ्याच ताईंचा म्हणजे प्रश्न असतो बघा, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे होतं त्याविषयी मी व्हिडिओ टाकलेला होता की एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्र जे असतं त्याचं अनुष्ठान आपण करू शकतो का? तर एकादशीच्या दिवशी आपल्याला करायचं असतं. जसं आता भागवत एकादशी गेली, निर्जला एकादशी जी होती त्या दिवशी आपल्याला करायचं असतं, त्याविषयी मी माहिती सांगितली होती. पण ताईंची कमेंट्स अशी होती की ताई मला एकादशीला जमत नाही अनुष्ठान करण्यासाठी, किंवा आता त्या ताईंचा प्रॉब्लेम असा की एकादशीला कमेंट्स आलेली की एकादशीला जमत नाही. तर बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम असतो की नोकरी असू द्या किंवा लहान मुलं असतात, घरात आवरसावर असते आपली, काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. तर मला एकादशीच्या दिवशी जमत नाही किंवा 3 दिवसीय जे अनुष्ठान करण्यात येतं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान ते करायला मला वेळ नाही, किंवा 21 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे रात्री करतात ते करायला वेळ नाही, तर मी कधी करू शकते किंवा मी दिवसा करू शकते का? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तसेच आपल्याला कोणत्या कारणासाठी रात्री करावं लागतं आणि दिवसा कसं म्हणजे कशा पद्धतीने करावं, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल जे काही रात्रीचे अनुष्ठान आपण करत असतो, जे रात्री मध्यरात्री 12 वाजता जे अनुष्ठान करत असतो, 3 दिवसीय असू द्या किंवा 21 दिवसीय असू द्या, ती आपल्याला बघा खूप मोठी अडचण आहे, आपल्या आयुष्यामधील खूप मोठा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतच नाहीये किंवा खूप मोठं अडचणी येत आहे, नोकरीमध्ये असू द्या, लग्नामध्ये असू द्या, कुठेतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतच नाहीये. म्हणतो ना आपण एकदमच फसलो आणि मार्गच मिळत नाहीये, त्यावेळी आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे असतं ते रात्रीचं जे असतं ते आपण करू शकतो. संकल्पयुक्त सेवा जी असते ती करावी लागते. आता ती सेवा वेगळी, पण आपल्याला काही फक्त इच्छा आहे की मला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे आणि ते मी दिवसा करू शकते का, मला रात्री वेळ नाही किंवा मला अपेक्षा आहे किंवा मला इच्छा आहे आणि काहीतरी गोष्टी साध्य होण्यासाठीच नाही, तर आपल्या जीवनामध्ये बरेचसे ज्या अडचणी असतात छोट्या मोठ्या, त्या प्रॉब्लेम जे असतात ते दूर होण्यासाठी आपण अनुष्ठान करू शकतो. आता हे अनुष्ठान आपण अनुष्ठान रात्रीचं नाही केलं तरी चालेल, दिवसा आपण सेवा करू शकतो. व्यंकटेश बालाजी भगवान जे असतात ते आपल्याला भरभरून देत असतात. माता लक्ष्मी या आपल्याला माहिती आहेत. आता कोणती महिला, माता लक्ष्मी या सुद्धा महिला आहेत, त्यांच्या पतींचं आपण जेव्हा आपल्या घरात स्तुती करत असू, जेव्हा त्यांचं स्तोत्र आपण म्हणत असू, त्यांना बोलवायची गरज पडणारच नाही. आणि माता लक्ष्मी म्हणजे नुसता पैसा नव्हे, तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जे असतं ते माता लक्ष्मीच्या स्वरूप असतं. मग ते कुठलीही अडचण असू द्या. त्यामुळे आपल्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं पठण होणं खूप महत्वाचं असतं. अगदी तुम्ही एक वेळा पठण करा. तुम्हाला संस्कृत, आधी पण मी बोलली आहे, संस्कृत जमत नाही बऱ्याच महिलांना, तुम्हाला सांगेल तो रोज तुम्ही सुरुवात करा, एक वेळा म्हणायला सुरुवात केला, अगदी तुम्हाला 8 दिवसानंतर तोंडपाठ म्हणजे तुम्हाला जमेल, ते म्हणायला जमेल, म्हणजे शब्द आपोआप आपल्या तोंडात येत जातात. ठीक आहे. त्यामुळे कारण काय सांगते मी, कारण स्तोत्र जे आहे ते संस्कृतमध्ये आपण जेव्हा म्हणत असतो ते आपल्याला लवकर आपलं अनुष्ठान होत असतं. मराठीमध्ये जर आपण म्हणायला गेलं तर एक वेळा म्हणायला जवळजवळ अर्धा तास लागतो स्तोत्र पठण करण्यासाठी. त्यामुळे कारण मोठं आहे मराठीमध्ये आणि संस्कृतमध्ये जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते अगदी 15 ओळींचं आहे. ते पण फलश्रुती आपल्याला लास्ट वेळा म्हणायची असते, जेव्हा 21व्या वेळेस आपण म्हणत असतो. 20 वेळा बिना फलश्रुतीचं आपल्याला 8 ओळी म्हणायच्या असतात, म्हणून लवकर आपला वेळ वाचतो. म्हणून आपण दररोज एक वेळा पठण केलं तरी चालेल. आता राहिला प्रश्न, आता तुम्हाला सांगितलं की 3 दिवसीय किंवा 21 दिवसीय जे अनुष्ठान असतं ते या कारणास्तव तुम्ही करू शकतात की आपल्याला मार्ग सुचत नाही अशा वेळेस ते संकल्प करून ते अनुष्ठान आपण करू शकतो. मात्र आता आपण एकादशीला अनुष्ठान एक दिवसीय करतो, त्या प्रकारेच दिवसा 3 दिवसीय अनुष्ठान करू शकतो का किंवा 21 दिवसीय अनुष्ठान करू शकतो का? हे बघा, तुम्हाला काही मागायचं नाही, फक्त सुख समृद्धी असं हवं असेल आपल्याला तर निश्चितच तुम्ही ही सेवा जी आहे अनुष्ठान आपण दिवसा करू शकतो. आता दिवसा करत असताना कधी करावं बघा, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. एवढं गुरुचरित्राचा आपण ग्रंथ वाचू शकतो तर मग हे तर अनुष्ठान आहे, तर नक्कीच आपण कुठल्याही वारी सुरुवात करू शकतात. आपल्या मनाला पटेल की आज मी आज करायचंच आहे मला, तर तुम्ही करू शकतात. मासिक धर्माची वेळ बघायचा महिलांचा, कारण 21 दिवसाचं करायला गेलं की तो मोठा कालावधी असतो. ती वेळ काळ बघून तुम्ही सुरुवात करा, कारण आपण त्या दिवशी वार बघणार नाही, आपल्याला जेव्हा सुरुवात करायचं करू शकतात. एकादशी असेल एकादशी पासून तुम्ही सुरुवात करू शकतात किंवा गुरुवार असेल तर गुरुवार पासून सुरुवात करू शकतात. अशा गोष्टीने करा. गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे 3 दिवस करा किंवा गुरुवार पासून 21 दिवस कंटिन्यू करा. एकादशी, द्वादशी, त्रयोदशी हे 3 दिवस करा किंवा एकादशी पासून 21 दिवस कंटिन्यू करा. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल दिवसा सुद्धा तुम्ही करू शकतात. अनुष्ठान तुम्हाला करायचं असेल व्यंकटेश स्तोत्राचं, मात्र ते करत असताना तुम्ही जर संकल्पयुक्त वगैरे करणार असणार तर तुम्हाला जे नियम असतात, जे आपण रात्रीचं अनुष्ठान करतो त्याला तेच नियम पाळावे लागतील. 21 दिवस काळवस्त्र परिधान करू नका. 21 उपवासाचं नसतं, उपवास नाही केला तरी जमतं. फक्त तुम्हाला सांगेल आपण कोणाचं निंदा नालस्ती करू नका. वेळ ही जी असते अनुष्ठान करताना आपण बसत असतो वाचन करायला, तेव्हा आपल्याला आंघोळ करायची आहे. स्वच्छ आंघोळ करूनच आपण तिथे बसावं. वेळ ही एकच ठेवावी. ज्या प्रकारे रात्री 12ला आपण अनुष्ठान करतो, करेक्ट 12लाच सुरुवात करत असतो, त्या प्रकारे तुम्ही जर संध्याकाळी तुम्हाला वेळ साध्य होत असेल, संध्याकाळी 6चा टाइम ठेवत असणार तर दररोज 6लाच सुरुवात करायची पठण करण्यासाठी. या गोष्टी तुम्हाला सगळे जे आहेत संकल्पयुक्त सेवा किंवा अनुष्ठानच्या त्या फॉलो करायच्या आहेत. मात्र वेळ एक ठेवायची, काळवस्त्र परिधान करू नका, निंदा नालस्ती कोणाची करायची नाही.
अनुष्ठान करत असताना तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुपाचा दिवा तुम्हाला शक्य नाही, कारण सगळ्याच महिलांच्या माझ्या मैत्रिणींची अशी परिस्थिती राहत नाही की दररोज आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकतो. नाही, भगवंताला माहिती आहे आपल्या घरात तेल आहे, तेलाचा दिवा प्रज्वलित करा, काही हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्ही अनुष्ठान करू शकतात. तुमच्या घरामध्ये बालाजींचा फोटो असेल तो ठेवा, मूर्ती असेल ती ठेवा, नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवा तरी देखील चालेल. फक्त आपला भाव हा खरा पाहिजे, एक विश्वास पाहिजे सेवा करायला, बाकी काही लागत नाही. बऱ्याच महिलांचा रात्री अनुष्ठान करण्यासाठी जीव घाबरत असतो किंवा अनुष्ठान केल्याने असं होतं तसं होतं, तर असं वाटत असेल तर तुम्ही दिवसा करू शकतात. सकाळी 6ला देखील तुम्ही अनुष्ठान करू शकतात, सकाळी 4ला तुम्ही अनुष्ठान करू शकतात. तुम्हाला ड्युटीवर जायचं असेल, असे काही प्रॉब्लेम असतात महिलांचे, तर ब्रह्ममुहूर्तावर पण मात्र एकच वेळ तुम्हाला ठेवायची आहे, हे मी परत तुम्हाला सांगेल. केव्हाही करा. फक्त रात्रीचं 12चं जे अनुष्ठान असतं, जे प्रश्न तुमचे सुटतच नाहीये, खूप दुःख आहे तुमच्या जीवनात, खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तेव्हा तुम्ही रात्री 12ची जी अनुष्ठानाची सेवा आहे ती करायची आहे. अन्यथा तुम्ही छोटे मोठे प्रॉब्लेम असतील किंवा काही असेल, अडचणी असतील तर छोट्या मोठ्या अडचणींसाठी तुम्ही दिवसा करू शकता. किंवा असं नाही की अडचणी आहे म्हणूनच करावं, मनशांतीसाठी, आपल्या घरात सुख समृद्धी आणण्यासाठी सुद्धा तुम्ही बालाजी भगवानांची सेवा जी असतात ती तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला परत सांगेल, वेळ हा एकच ठेवा, आसन एक ठेवा. नंतर आपला गुरुमंत्र तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. श्री Swamisamarth हा आपल्या गुरूंचा मंत्र आहे, म्हणून तो गुरुमंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. कुलदेवीची सेवा ही त्यावेळेस आपल्याला करायचीच आहे. प्रत्येक सेवेसोबत आपल्याला गुरूंची सेवा, कुलदेवीची सेवा पाहिजेच पाहिजे. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला हवा, त्यांची आपण आज्ञा घ्यावी आणि नंतर कुठलंही अनुष्ठान असो, कुठलंही पारायण असो, कुठलीही संकल्पयुक्त सेवा असो, तेव्हा कुलदेवीला नमस्कार करावा, त्यांची आज्ञा घ्यावी, नंतर सुरुवात करावी. बघा, आपल्या घरामध्ये कुलदेवीचा कृपा आशीर्वाद असणं खूप महत्वाचं असतं. आणि Swamisamarth मार्गात जेव्हा येतो, Swamisamarth महाराजांच्या सेवेमध्ये, तेव्हा सुद्धा सांगण्यात येतात, सर्वप्रथम आपल्या कुलदेव आणि कुलदेवीची सेवा करणं खूप महत्वाचं असतं. ती सेवा तुम्ही जर केली नाही तर आपली सेवा जी असते ती फलित जात नाही किंवा खूप प्रॉब्लेम येत असतात आणि आपल्याला फळ मिळणार नाही. म्हणून सगळ्यात आधी आई आणि वडील, म्हणजे आपले कुलाचे आई वडील जे असतात, कुलदेव कुलदेवी यांची सेवा आपल्याला करायची असते. निदान आपण जेव्हा अनुष्ठान करत असतो तेव्हा आपल्याला एक माळ नाही जमली तुम्हाला 11 वेळा तरी पठण करा, 16 वेळा तरी कुलदेवीचं नामस्मरण करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र जप आपल्याला करायचाच आहे. तेव्हा तुम्ही कुठलंही अनुष्ठान करा. आणि आपला बालाजी भगवानांचा जो मंत्र असतो किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप एक माळ करायचा आहे. आणि करेक्ट जो टाइम असेल तुमचा, 6ला तुम्ही वाचन सुरुवात करणार असणार तर संध्याकाळी 6ला किंवा सकाळी 6ला आपण बघावं आणि त्यावेळेस तुम्हाला पठण करायचं असेल किंवा दुपारी बघा तुमचे मुलं सहसा करून दुपारी सेवा करू नका, पण तुमचे लहान मुलं असतील तुम्हाला करायचं असेल तर करू शकतात, पण दुपारचा वेळ हा टाळायचा प्रयत्न करा. का? कारण कुठलीही अनुष्ठान कुठलीही सेवा करत असताना आपल्या शरीरामध्ये हीट तयार होतं, उष्णता तयार होते आणि त्या हीटचा आपल्याला शारीरिक त्रास होतो. म्हणून तुम्हाला सांगेल, कारण आपल्या शरीरामध्ये जर हीट तयार झाली तर आपण चिडचिड करतो, बऱ्याचशा गोष्टी घडत असतात किंवा शरीराचे त्रास आपल्याला चालू होऊ शकतात. म्हणून दुपारी ही सेवा टाळायचा प्रयत्न करायचा कधीही. पण लहान मुलं असतील तुम्हाला तर म्हणजे तुमचं जमणार नाही, झोपी गेलेले असतात, म्हणून तेव्हा करायचे असेल तर करा, काही हरकत नाही. पण मी शक्यता तीच सांगेल, सकाळी उठून करा तुम्ही, पण दुपारचा वेळ टाळायचा प्रयत्न करा. कुठलंही सेवा करत असताना सकाळी किंवा संध्याकाळी करायचा प्रयत्न करा, एवढं सांगेल. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. एका ताईंचा प्रश्न होता की ताई मला एकादशीला जमत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तुम्हाला एक दिवस करायचा आहे तर तुम्ही संकल्प करा त्या दिवसाचा. गुरुवारी जर करायचा आहे दर गुरुवारी करायचा प्रयत्न करा, किंवा आज गुरुवार आहे म्हणून आज करत आहे संकल्प करा, त्या दिवशी तुम्ही 21 वेळा पठण करून अनुष्ठान करू शकतात. कारण भगवान विष्णूंचा गुरुवार हा वार असतो आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होत असते तिथे माता लक्ष्मी या कोणत्या रूपात वास करतील ते सांगता येत नाही. कोणतंही सुख तुम्हाला मिळेल, म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्वाचं आहे. Swamisamarth महाराजांच्या मार्गात आहोत तर नित्य सेवा जी असते ती आपल्याला करायचीच आहे. 11 माळी आणि 3 अध्याय. 11 माळी नाही जमत तर एक माळ तरी दररोज आपल्याला करायची आहे. जेवढे जास्त नामस्मरण महाराजांचं करत असतो तेवढं आपला अहंकार मीपणा कमी होतो, म्हणून ती सेवा आपल्याला करायचीच असते. तर या पद्धतीने तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे असतं ते करू शकता दुसऱ्या दिवशी देखील. बऱ्याच ताईंना सेवा करायची असेल तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. चला मग सांगितलेली माहिती जी ती बालाजी भगवानांच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.